पाच वाजल्या, आलो घरी. टिकली पडली कपाळाची, रानात आलेला ध्यानच नाही.
का त्याच्यावर मांडायचं
जायची तयारी. कशावर मांडता? ह्याच्यावर मांडायचं.
सुतळी घे.
सुतुळी
यात हाय का काय कोण
तुम्ही कुठे ठेवली? होय,
ह्यात बांधली का काय झाली तीच पडली नाही.
धर हो.
जायची तयारी. ह्याच्यात आहे मेथीची भाजी. ही कसली दाव आहे?
थांब.
तिथं बघ दिसते का सुतळी पडली का?
कुठं पडली आहे?
हम्म.
तिकडं गटोडे सारा पसाराच पसारा.
हं?
तुम्ही कुठं टाकली होती फक्त सांगा मला, मी घेऊन येते. हॅलो, रानात न घरी आलो, बाजारला जायचंय, त्याच्यामुळं गडबड गडबड गटोडं मांडायला लागायचंय. शेतात तर काय दिसाना बाया. थांबा, त्यांनी कुठं सुतळी पाडली बघते. तिथं एक गटुड आहे, रानातनच धुवून करून आणलंय मस्तपैकी.
बाटली आमच्या इकडं ते काय नाही त्यांची पिशवी हं?
बाटली
मला पिशवी आणखी एक बारकी
हात तरी ह्याच्या.
हा काय तर पिशव्याच आहेत की सगळ्या. हा कशाला लागायच्या आता, एवढ्या पिशव्याच आहेत साऱ्या. राहून दे की कशाला उग गोळा करायला नुसत्या कार पिशव्यांचं.
तिथे बाटली त्यांची
चला तर ग ही करते जायची.
कशाला घेताय ते?
तू गाड्या गप बसत जा, पाऊस आल्या ही एक तळवट त्याच्यावर झाकायला.
तर चाललं तरी सदा ना कदा सारखी गडबड माग आणि सारखं वाटा वाटा.
गावली का सुतळी?
नाही तिथं सुतळी आता त्या उपटलेल्या जाग्यावर नाही सुतळी. बाटली ठेवायची, थांबा. एकदम रेडी. पिशवीत नाही बाटली घाला येत आता, धरा.
हा
पिशवीत बाटली नाही घालाय, पिशवी आत गुंतली आता गाडीची. व्हिडिओ उशिरा येईन सगळ्यांना, पण कसं आमच्या आत्यान बापू आल्यात बरं का एम I D C विकायला. ज्यांना कोणाला भाजी घ्यायची ताजी ताजी रानातनं नुकतीच काढून आणली त्यांनी परदेशीने जा. होय बापू,
आणि आता मी उशिरा चालली ते.
असू दे उशिरा. आताशी पाच वाजल्या तर जास्त करीस तर होत्या साडेपाच लावस तर तर फुल बाजार भरतोय एम I D C सूर्यनगरीत बाजार आहे.
हम्म.
ज्यांना कोणाला वाटत असलं तर जावा लवकरात लवकर. काय राहिलं बापू? गोरं बांधल्यात माल तिकडं, अजून कपडे राहिल्यात काढायचे, लय काम राहिले. आत्या आत्या नाहीत बसल्या. काय मी म्हणलं आत्याला ठेवूनच चाललात का काय काय जण.
भाजीपाला असलं की असंच असतं, इरबळ काढायचं आणि पाचच्या पुढे काय जायचं. संध्याकाळ उशीर होतो. चला, माझं मला लय काम आहे अजून. आता झाडून आणि हिन काढले. सकाळी लवकर रानात गेलतो, भांडी हिन घासायची. पोरं शाळेत ना येते ना आता. काय तुझं काय असू द्या. तर संध्याकाळून जायचंय आणि देवळा पुढं आहे अजून उद्याचा आणि परवा दिवसचा दिवस. चिमण्या छान वराट्यात. आमच्या घरी खूप चिमण्या आहेत, लय रंगी बेरंगी चिमण्या आहेत.